हॅलो मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल कृष्णा ब्लॉगमध्ये. मग आपण आज नंबर प्लेटच्या वरून व्हिडिओ टाकणार आहोत. हे गाडी आहे, व्हाईटवर ब्लॅक नंबर प्लेट आहे आणि ही एक गाडी आहे, याच्यावर ग्रीनवर व्हाईट नंबर प्लेट आहे. आणि दुसऱ्या गाड्या दाखवणार आहोत, त्यांच्यावर काय नंबर राहतो, कोणत्या कलरमध्ये नंबर राहतो, काय वर नंबर राहतो, कसं मुळं तो नंबर असतो, ते मी आपल्याला दाखवणार आहे. मग पाहत राहा आमच्या यूट्यूब चॅनल. हे पाय, ही पण गाडीचे व्हाईटवर ब्लॅक नंबर प्लेट आहे. इथे एक MHT गाडी आहे, याचे नंबर प्लेट खूप, हे पहा, व्हाईटवर ब्लॅक नंबर प्लेट आहे. मग तुम्हाला दाखवणार आहोत कोणत्या गाडीवर कोणता नंबर प्लेट राहतो. मग हे पहा, हे गाडी एक आहे माल वाहतूक, याच्यावर नंबर प्लेट आपलं पिवळं कलरवर ब्लॅक आहे, म्हणजे येलोवर ब्लॅक. तिथे एक समोर उभी आहे गाडी, त्याच्या पण नंबर प्लेट आहे ग्रीनवर ब्लॅक. आणि काही गाड्यांना रेडवर ब्लॅक कलर राहतो, काहींना ब्लूवर ब्लॅक राहतो. मग असं का बरं राहतं त्याच्याविषयी आपण सांगणार आहोत. मग आपण पाहत राहा आमच्या यूट्यूब चॅनल. पहा, गाड्या येत आहे, जात आहे, ट्रॅक्टरसुद्धा आहे. हे गाडी जीप चालली आहे, याच्यावर ती खाजगी वाहन आहे म्हणून, नाहीतर पिवळं कलरचं कोणत्या गाडीला नंबर व्हाईट कलरने नंबर प्लेट टाकेल राहतो. मग असं का बरं असतं हे तुम्हाला कधी प्रश्न पडला का? नंबर प्लेट असं कसं मुळं राहतो, ते नंबर प्लेटचे मागचे कारण काय आहे? मग हे जे व्हाईटवर ब्लॅक आहे म्हणजे खाजगी गाडी आहे, याच्यात तुम्ही कोणत्याही प्रकारचे भाडे वगैरे किंवा आपण टुरिस्ट म्हणून नेऊ शकत नाही, ज्याच्यावर व्हाईटवर ब्लॅक कलर आहे. आणि हे जे ग्रीन कलर आहे, हे EV गाडीला नंबर असतो. ती फोर व्हीलर असो, टू व्हीलर असो, कोणती गाडी असली का त्याला ग्रीनवर व्हाईट नंबर राहतो. आणि एक ब्लॅकवर पण नंबर राहतो, ब्लॅकवर व्हाईट. आणि ब्लू कलरचे येतो, ब्लूवर ब्लॅक कलर आणि रेड कलर. रेड कलरमध्ये ते फक्त राष्ट्रपतींना रेड कलरचे नंबर प्लेट वापरायची परवानगी आहे. आणि ब्लूवर ब्लॅक जो राहतो तो बाहेरून फॉरेनचे लोक येतो, म्हणजे आपले देश सोडून दुसरे देशाचे प्रतिनिधी आले तर त्यांना ती गाडी दिली जाते. म्हणजे हे कळून आलं पाहिजे की हे आपले गेस्ट आहेत, बाहेरच्या देशातला मोठा माणूस आलेला आहे म्हणून असं नंबर प्लेट दिलेला राहतो. आणि ब्लॅकवर व्हाईट कलर राहतो, ते पण असंच लोकांना, मोठ्या लोकांना दिलं जातं नंबर प्लेट. मग तुम्हाला या नंबर प्लेटविषयी माहिती होतं का नाही ते कमेंट करून नक्की कळवा. आणि येलोवर ब्लॅक जी राहते ते गाडी मालवाहतूक राहते किंवा आपण कोणत्याही वस्तू इकडून तिकडे नेऊ शकतो, दुसऱ्याच्या भाडे मारू शकतो. समजा जीप असली, ट्रक असलं, त्याला पिवळं कलरवर राहतो ब्लॅक. मग हे गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आपण जीवनात रोज गाड्या वापरतो पण आपण कधी लक्ष देत नाही असं नंबर प्लेट कावर राहतं. धन्यवाद. कृष्णा ब्लॉगमध्ये हे मी पण दिसत आहे. मग आपल्याला माहिती होते का नाही हे नक्की कळवा मला. धन्यवाद.